श्रीकृष्ण आणि द्रौपदी यांची राखीची कथा. रक्षाबंधन हा सण भारतात मोठ्या आनंदाने आणि श्रद्धेने साजरा केला जातो. राखी पौर्णिमा म्हणून हा सण ओळखला जातो. बहीण आपल्या भावाच्या हातावर राखी बांधून त्याच्या दीर्घायुष्याची, सुखसमृद्धीची प्रार्थना करते. भाऊ तिला आयुष्यभर रक्षणाची आणि आधाराची हमी देतो. या सणामागे अनेक पौराणिक कथा आहेत. त्यातील एक विशेष प्रसिद्ध कथा आहे श्रीकृष्ण आणि द्रौपदी यांची. महाभारताच्या काळात एकदा एक घटना घडली होती. एकदा श्रीकृष्णाने आपले सुदर्शन चक्र चालवले आणि त्यामुळे त्याच्या बोटाला थोडा कट लागला. रक्त व्हायला लागले. सभेत अनेक लोक होते, पण कोणी काही केले नाही. तेव्हा द्रौपदीजी श्रीकृष्णावर अतूट प्रेम आणि विश्वास ठेवत होती. तिने आपल्या साडीचा तुकडा फाडला आणि श्रीकृष्णाच्या बोटावर बांधला. त्या छोट्या कृतीने श्रीकृष्ण भारावून गेला. त्याने वचन दिले की हे रक्षण मी आयुष्यभर लक्षात ठेवीन आणि गरज पडली तर मी तुझे रक्षण करीन. कुरुसभेत द्यूतखेळात धर्मराज युधिष्ठिराने आपली पत्नी द्रौपदी हिला पणाला लावले आणि गमावले. दुर्योधनाच्या आदेशावरून दुःशासनाने द्रौपदीला सभेत ओढून आणले आणि तिचे वस्त्रहरण करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी द्रौपदीने श्रीकृष्णाचा स्मरण करून त्याला आर्तपणे हाक मारली, हे माधव, हे गोविंदा, माझा उद्धार कर. श्रीकृष्ण तात्काळ तिच्या मदतीला धावून आला. त्याने आपल्या चमत्कारी शक्तीने तिच्या साडीला इतकी लांबी दिली की दुःशासन थकला, पण तिचे वस्त्रहरण होऊ शकले नाही. श्रीकृष्णाने आपले वचन पाळले. तो तिला संकटातून वाचवण्यासाठी आला आणि द्रौपदीच्या एका छोट्या कृतीने ऋण फेडले. रक्षाबंधन म्हणजे केवळ एक सण नाही, तो भावनांचा उत्साह आहे. त्यामागे द्रौपदी आणि श्रीकृष्णासारखे पौराणिक उदाहरण असेल तर त्याचा अर्थ आजही तितकाच गहिरा आहे. प्रेम, विश्वास आणि रक्षणाचा पवित्र धागा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.